नमस्कार, मी sandesh Jabare आपलं स्वागत करतो ek avismarniya pravas यूट्यूब चॅनलवरती. आम्ही रात्री निघालो होतो सकाळी 4:30 वाजता आणि आता आम्ही येऊन पोहोचलो बेस्ट विलेजला. अवचितगडवरती चाललो आहे. तर तुम्ही मुंबईवरून येणार असाल तर निडी येथून आतमध्ये यायला मुंबई हायवेवरून आतमध्ये यायचं आहे. लेफ्ट मारल्यानंतर निडी आहे आणि यानंतर इथं आल्यावर मेढा म्हणून गाव आहे, बेस्ट विलेज आहे. तिथून तुम्ही सरळ अवचितगडाकडे जाऊ शकता. हा इथला बेस्ट विलेज आहे. मुंबई गोवा हायवेवरून निडी. आणि जर तुम्ही मुंबईवरून roha स्टेशनला उतरला तर तिथून साधारणतः 150 रुपयाची रिक्षा करून तुम्ही इथे येऊ शकता. आणि इथून साधारणतः 1-1.5 तासाचा प्रवास आहे avchitgad. चला, आम्ही आता सकाळी येऊन पोहोचलो इथे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता आम्ही येऊन पोहोचलोय मेढे या बेस विलेजला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सभागृह आहे, कैलासवासी श्री वामनराव रामचंद्र खैरे सभागृह मेढा विठ्ठळाळी. या इथून सुरुवात होते खरी चढायला. इथून अवचितगडला चढायला सुरुवात होते. इथे तुम्हाला पार्किंगसाठी खूप सारी व्यवस्था आहे, तुम्ही इथून येऊन सुरुवात करू शकता. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्यासोबत आहेत rahul rambade कॅमेरामन, अमित aagare आहेत, तिकडे bhushan bhere आहेत आणि पाठीमागं चष्मा सांभाळत आहेत <laughs> ते आमचे Prashant aagare आहेत,
चेअरमॅन सचिन पाष्टे.
सचिन paste सुद्धा आहेत आमच्याबरोबर. आज नवीन आमचे पार्टनर आहेत. तर खूप मजा येणार आहे, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा.
कॅमेरामॅनचा चेहरा दाखवा की.
आणि आमचे कॅमेरामन नावाजलेले rahul rambade.
कॅमेरामॅन मी स्वतः असं बोल, मी स्वतः.
<laughs>
या लाल बावट्याच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे.
ए भाई चल आता, किती टाइमपास.
हा बघा avchitgad.
2 ते 3 मिनिटं चालल्यानंतर पुढे आल्यानंतर नजरेस पडते ती विहीर. ही जी विहीर आहे ती शिवकालीन विहीर आहे, तुम्ही पाहू शकताय. ती खूप जुन्यातली विहीर आहे. अशा विहिरी कमी ठिकाणी पाहायला मिळतात. तिचा तुम्ही जर घेरा पाहिलात तर खूप मोठा आहे आणि शुद्ध नितळ शांत असं पाणी आहे. पिण्यालायक पाणी असेल असं वाटतंय.
असं वाटतंय.
हाय, हे काय पंप लावला म्हणजे पुण्या.
पंप लावला म्हणजे पिण्यालायक पाणी आहे.
जा ना. मी उभा व्हिडिओ करणार आहे, तो आडवा करणार आहेस. हा लाल बावटा आहे ना, तिकडे आपल्याला जायचं आहे. हा लाल बावटा दिसतोय ना, तिकडे आपल्याला जायचं आहे. तर आपलं लक्ष एकच,
मिशन avchitgad.
<laughs> निशाणा avchitgad.
अशी वास्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटाचा गड अजून आपल्याला चढायचा आहे. प्रत्येक ठिकाणी जाण्याचा मार्ग त्या ठिकाणी मला पाहता येईल. कुठे चुकण्याचा असा धोका नाही आहे, तुम्ही सहजरित्या गडापर्यंत पोहोचू शकता.
सर सेल्फी द्या, युट्यूबर आहेत ना?
सगळं कट करायला लागेल मला.
भांड्याचा जाम मजा घेतो.
युट्यूबर आहेत सर.
या ठिकाणी बसलोय. त्यानंतर आमचे rahul rambade पेपरमिटच्या गोळ्या वाटताना,
पेपर मीट तुमच्याकडे काय बोलतात याला?
तुमच्याकडे याला काय बोलतात?
बोल.
आमच्याकडे बाबा पेपरमिट बोलतात. आम्ही हे लहानपणी खाल्ल्या होत्या.
दाखव.
त्यानंतर आज पुन्हा एकदा आमचे बंधू अमित
बरे होता
अमित aagare.
aagare यांच्या हस्ते आम्हाला या मिळाल्या. त्याबद्दल आमचे मंडळ आपले आजारी आपला आभारी आहे. आजारी करून आभारी पडू नको म्हणजे झालं. म्हणजे उद्या कामाला जायचं, बाकी काय नाही.
तापाच्या गोळ्या.
तापाच्या गोळ्या म्हणून आम्ही खातोय. या ठिकाणी rahul rambade सगळ्यांनी एक एक देऊन स्वतः 4-5 खात आहेत.
एनर्जी फुल स्ट्रगल भाई, फुल स्ट्रगल. लागल्या रे. व्हिडिओ कॉल पाहिजे पोचलेला. होय, तुमचं गाव
जायचं काय घरी चिकन बिकन खायला? जवळ आहे.
जवळ आहेस ना?
थोडंसं पुढे आल्यानंतर अशा पायऱ्या ज्या पुरातन काळातल्या अवशेषारूप पाहायला मिळतात.
जाऊ ना तू मग तुला
ही अशी तटबंदी काहीशी कोसळलेली आहे. खूप वर्षानंतर ही तटबंदी आपल्याला पाहायला मिळेल.
दरवाजा पाहिला.
आमचे सगळे मावळे या ठिकाणी जमलेले पाहायला मिळतील. <laughs> rahul rambade व्हिडिओसाठी तयार होता ना.
सुना आहे बाय. सिमेंट आहे हे आताच बांधकाम. हे बघ गड मित्र, राजा राणीची जोडी. दरवाजा फोटो काढा. घे चल.
जस्ट आम्ही थोडंसं वरती आणखीन आलो. साधारणतः एक तासाचाच प्रवास होता. वरती आल्यानंतर समोर नजरेस पडतो तो महादरवाजा. त्याने पाहू शकता हा अवचितगडाचा महादरवाजा हा अतिशय असा वाकड्या स्वरूपाचा आहे, जेणेकरून येणारा जशी सगळ्या गडांची रचना आहे त्याच पद्धतीने याही गडाची रचना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर अशी रचना या दरवाजाची आहे. महादरवाजा जेव्हा आपण मेढे गावातून वरती आल्यानंतर हा पहिला दरवाजा पाहायला मिळतो. या ठिकाणी 3 वाटा येतात, त्यातली ही एक वाट म्हणजे मेढे येथून येणारा हा महादरवाजा.
या ठिकाणी आपण दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी अशी सदर पाहायला मिळते. कदाचित या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी थोडे अवशेष पाहायला मिळतात. त्यानंतर इथे एक तोप आपल्याला शिवकालीन तोप पाहायला मिळते. समोरच आल्यानंतर या डोंगरावर चढलेल्याचा पूर्णतः क्षीण हा निघून जातो. ही एक छोटीशी तोप पाहिल्यानंतर आमचे सर्व मावळे एकत्रच आम्ही या ठिकाणी आता आलेलो आहोत. सह rahul rambade तुम्ही पाहू शकताय, आमचे कॅमेरामन सर rahul rambade.
स स
Cameraman rahul rambade सोबत युट्यूबर sandesh jabare.
ऐसा बोलने का
फक्त तोफेचं एक करा सिंगल क्लिक करू नका. महादरवाजातून आपण वरती आलोय. त्यानंतर आपण पाहू शकताय हा आणखी एक छोटासा दरवाजा या ठिकाणी कदाचित राज दरबाराचा हा दरवाजा असू शकतो. त्यानंतर दरवाजावरती एक तुम्हाला तोफ पाहायला मिळते,
एवढ्या लांब बोलतो रे, आवाज येणार आहे?
ये.
तोफ पाहायला मिळते. त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्या नजरेत पडतं ते म्हणजे महाकाय असं तलाव. हे तलाव आहे, खूप मोठं आहे. प्रत्येक जो तलाव आहे हा शिवकालीन तलाव आहे, खूप मोठा तलाव आहे, पाहायला मिळतो. एवढा मोठा साठा या किल्ल्यावरती पाण्याचा होता, तुम्ही पाहू शकता. खूप मोठा असा तलाव आहे.
हा.
झालं. थोडंसं वरती आल्यानंतर आपल्या नजरेस पडतं ते प्रत्येक किल्ल्यावरती आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. तसं या ठिकाणी आपण पाहू शकता महादेवाचं मंदिर आहे, सोबत गणेशाची मूर्ती आहे, त्या साईडला सुद्धा एक देवी आहे आणि एक छोटासा शिलालेख या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. ते सुंदर असं हे मंदिर आहे, तेवढंच सुंदर असं व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे, आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येक गड्यावरती आपल्याला अशी शिवकालीन मंदिरं पाहायला मिळतात, त्यापैकी हे एक आहे. आपण या मंदिराच्या खालच्या बाजूला सुद्धा काही टाकी आहेत, म्हणजे पाण्याची किती व्यवस्था या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये केली गेली होती प्रत्येक गड किल्ल्यावरती, त्याची प्रचिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात की 6 पाणी टाकी या ठिकाणी आहेत. शिवकालीन टाकी आहेत. या ठिकाणी पाणी अतिशय सुंदर, निवळ आणि निखळ पाणी आहे. पिण्यालायक पाणी नक्कीच नाही आहे, कारण की गडोलीचे शेवाळ आहे, कारण का याचा उपसा नाही आहे, त्यामुळे पाणी पिण्यालायक नाही आहे. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी 1 2 3 4 5 6 6 टाकी या ठिकाणी पाहायला मिळतात. ते सुंदर असा वातावरण या ठिकाणी आहे आणि बाजूला गडाची तटबंदी अजूनही सद्यस्थितीमध्ये आहे. पाण्याच्या टाक्या म्हणून या ठिकाणी यांची ओळख आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक दुसरा दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. कदाचित ही सुद्धा एक पायवाट कदाचित कर्जत किंवा खोपोली या ठिकाणी येणारी असावी. या ठिकाणी आपल्याला एक महादरवाजा, छोटासा दरवाजा या ठिकाणी पाहायला मिळतो. म्हणजे या गडावर येण्यासाठी अनेक ठिकाणी अशा पायवाटा आहेत, त्याची प्रचिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे आणि ही सुंदर अशी व्यवस्था पाण्याची आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते एक मूर्ती सुद्धा आहे. या ठिकाणी एक मूर्ती सुद्धा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता हा दरवाजा आहे. चला तर आपण पाहूया दरवाजा आणि ही तटबंदी.
दाखव असं.
आणि ते पिंगळासाई देवी. हॅलो, पिंगळासाई देवी म्हणून इथे या ठिकाणी बोर्ड आहे, म्हणजे ते काहीतरी देवीचं इथे एक स्थान आहे.
हे बघ इथे मूर्ती इथे आहे पाठी. इथे मूर्ती आहे पाठी त्याला टेकून.
नाही, त्याच्या आतमध्ये, आतमध्ये.
इथे आतमध्ये इथे पण ते काय
पोरांचा व्हिडिओ का इथे पण आहे मूर्ती.
कुठल्या शाळेतले रे तुम्ही?
मेढ्यामधून आला तुम्ही? सकाळी कितीला निघाला रे?
8.
8 वाजता. फक्त बाबांसोबत सगळे आला.
सर आहेत की?
पाणी करायचं इकडे लाल आहे, इकडे हिरवा आहे. पण या ठिकाणी पाहू शकता आज सकाळी जवळजवळ ते 7-7:30च्या दरम्यान उठलेत आणि या इतिहासाची आवड आपल्याला या मेढेमधील विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला त्यांची नावं सांगतात, आपापली नावं सांगायला जरा.
कुठून आहेत ते पण?
कुठून आहात ते पण सांग.
यश, आरव, सोहम.
आपण पाहू शकताय
रेवोली.
रेवळ येथून या ठिकाणी आलेले आहेत. सुंदर मुलांचा या इतिहासाबद्दल असलेली आवड आपल्याला पाहायला मिळते.
जय
महादेव संभाजी महाराज के हर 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 छत्रपती शिवाजी महाराज के
जय, महादेव महादेव, जय.
बाहेर आलो.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक तोफसुद्धा आहे. आणि या लहान मुलांच्या सांगण्यानुसार हे म्हणतात की शिवाजी महाराजांचं आंघोळ करण्याचं ठिकाण होतं, स्नानगृह होतं.
स्नानगृह.
या लहान मुलांच्या ह्याच्यानुसार तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जो आहे तो दिंडी दरवाजा समोर जो दिसतोय तो. त्यानंतर या ठिकाणी एक तोफ आहे आणि थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक टाकं दिसते आणि हा दिसणारा रोहाचा पूर्ण व्ह्यू, एक ओसम व्ह्यू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर व्ह्यू या ठिकाणी पाहायला मिळतोय.
आणि इथं पोरं बोलतात गोला बनवायचे.
rahul rambade या ठिकाणी आपल्या जय. वरतून आल्यानंतर जो काय हा व्ह्यू मिळतो तो एक सुंदर व्ह्यू असणार आहे. तुम्ही पाहू शकता ही तोफ व्ह्यू.
थोडं पाणी तेव्हा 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 आपल्या गाड्या दिसतात. अरे बस बाबा, चांगल्या बोले नको बोलू आता. महाराजांचं नाव घे बाबा. आपण सह्याद्रीमध्ये आलेलो आहे, तर आपण या सह्याद्रीचा आनंद, निखळ आनंद असा घेतला पाहिजे.
आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम महाराज, गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव।
हा डोंगर क्रॉस करून ते बघ तिथे काहीतरी व्हाईट व्हाईट दिसतंय बघ.
जाऊ नये का? ए राहुल, जाऊ नये.
तिथून खाली, हा तिथून असं सीधा सीधा खाली डायरेक्ट त्या मल्यात तिथं भात आहे का कोणतं?
ए उडी मार शिव.
तिथं जाल का?
त्यांचंच शेत आहे.
कोणतं तिथंच जाल का? डोंगरच राहणार आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गाड्या डोंगरच राहणार, चाकर
शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
नाही ना ही चला बघू
कुठून
तिकडे चाललेत पोरं, तिकडेच चाललंय.
मग.
तुमचे बाबा ओरडणार नाही ना?
त्या निमित्तानं आपल्याला आपले मार्गस्थ
शिवाजी महाराज की हर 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 हर.
जय महादेव महादेव.
समोर विहंग असा नजराणा आपल्याला पाहायला मिळतोय.
डायरेक्ट ते तलाव बघ, ते बघ तलाव एक नंबर वाटतंय.
मस्त नाही रे भाईने आता काढलेला आहे स्वतःचा स्टिक बाहेर काढलाय.
माझा नाही मोबाईल.
तुझा आहे.
तर आम्ही आलेलो आज avchitgad fort explore करण्यासाठी. आम्हाला माहिती होतं फक्त ह्या किल्ल्याबद्दल. आम्ही किल्ला बघून निघणार होतो, पण आम्हाला तेवढ्यात इथले काही गावातली लहान पोरं भेटली. त्यांनी आम्हाला अजून काही बौद्ध लेणी किंवा केव्स त्याबद्दल सांगितलं. तर आम्हाला ती असे मार्गदर्शन करत आहेत. बघू आता काय एक्झॅक्ट आहे इथे. एक
चला
गवत आहे.
चांगला आहे काय?
जायला आहे काय? हळद नाही ना?
जाऊ शकतो काय?
गवत आहे, जाशील खाली.
बघूया पुढे जाऊन.
हा, इथून खाली गवतातून जायला लागेल.
इथून खाली झालं जागा असं.
खाली उतरावं लागेल? नको.
गवत गवत आहे.
लांब आहे का खाली?
नाही, इथून आता ते कोणती बोला, आपण
पडेल काय रे?
कोण
बोलायला पाहिजे
रस्ता आहे का जायला?
तुटलं?
आपण बोलण्याची.
कशाला? अरे मला माहित आहे, पण हा गवत जाम आहे.
अरे गवत तुला सांगितलं ना.
नको, गवतात निघायचा कोण, ऊन बिन आहे.
टाकवावर चल.
साकोर
त्याने दाखवलं आमचं काय
तर आपले जीवामोलाचे युट्यूबर sandesh jabare आता खाली उतरण्याचा प्रयत्न करत आहेत.
स्वतः खाली उतरतात.
तुम्ही आजती जावा. चॅनलचा ID password काय आहे? <laughs>
सांग.
आहे काय जागा?
आहे का रे झाला?
उलटा गेला, हा गेला.
अय अय, ब्रिज तुटलाय. अय, पोरं बाळं असतील तुझी.
बांधलाय कशाला बंद?
आहे तसं मजबूत, बाजूने लोखंडाचे रॉड आहेत ना.
अरे बाजूने लोखंडच हाय,
पाणी जात असेल इथून.
हा,
फक्त मधनं खाली गेला तर गेला.
शेवटी काय नाही काय नाही करून आम्ही ट्राय केलं. ब्रिज वरती आहे बघा, आणि आम्ही या छोट्याशा पायवाटावरून खाली उतरलो. तर ट्राय करतोय ते जे तुम्हाला सांगितलं होतं.
अमित बंड्या मोबाईल आहे ना? हाय चल. काय नाही रे, आत्ताच नाही. आरामात रे, आरामात आरामात, काय गडबड नाही.
एक मन भी नहीं हुआ है.
चढताना फाटणार आहे.
आरामात रे.
दिवसा लावायचं होतं डायरेक्ट.
व्ह्यूज बघ कसला आहे भारी एकदम. खाली बघा.
बॅग इथे ठेवतो. हे चप्पल बघ कोणती तरी आहे तिथे.
बॅग ठेव इथं. हे सच्चा बॅग ठेव.
इथून येताना गेली बॅग इथेच ठेव मग आता काय.
इथूनच वापस यायचं आहे.
इथं नाही कोण येणार आता तिथे.
इकडे बघा, फोटो काढतो एक सेल्फी.
इकडे बघा रे. पोचा रे इधर भी.
<laughs>
भाई इधर रील वाले.
एवढी एवढी trending चालू आहे सगळी. आपण म्हणतो ते फक्त इकडे गाव खेड्यातले लोक.
चढायचं.
दरी
अरे भावा,
बाबा सह्याद्री झाला, सह्याद्री.
सह्याद्री.
बॅग उचलून घेऊन जाऊ दे नको वांदे.
बॅग
दरी मजबूत थोडीशी आहे, ट्रिकी.
बॅग.
काही जणांना जमलेलं नाही, त्यांनी बॅगा इथेच ठेवल्या आहेत. बघू आता आपल्याला पण जमताय का, जर जमलं तर जाऊ, नाहीतर इथेच वाट बघू त्यांची.
हा, जरा खाली येऊ दे.
खतरनाक. हो,
सेल्फी काढ, सेल्फी, सेल्फी काढ.
इसको क्या
अभी इतना है तो अभी करना.
अभी इतना है तो जाएंगे.
किती लांब आहे?
आहे कुठं पण ते नेतच नाही यार.
कुठला कुठला आहे?
यो
युवा हाय थोडसे एअरटेल असतं तर मग.
काय टाकू रे ते
Avchitgad गड.
पुढं पुढं काय
चपाती.
प्लॅन मध्ये चेंज झालेला आहे. ते पाहू हा समोरचा व्ह्यू पाहू शकता. roha डोंगर, काय ती दारी,
काय ती झाडी, सगळं एकदम ओके.
सगळं कसं एकदम ओके
आमचा प्रयत्न अयशस्वी झालेला आहे.
ठरलेलं आहे. खाली खूप अशी
वा, एकुलता एक आहे त्याला मारतो.
खूप डीप आहे आणि त्यात गवत पण आहे.
ए बंकस नको, बंकस नको,
पाय सरकत नाही.
खतरनाक आहे बाई. नाद करा पण आमचं कुठं
वाडीचं नाव काय तुमच्या रे? वाडीचं नाव काय? हा?
निवडीतले. हे हलते दगड.
आम्ही बाईक लावलं तिथे जायचे.
बसने आले.
नाही चालत, बस नको.
किती वेळ लागतो तुम्हाला रे यायला?
का रे?
बस आमच्या गावात येत.
का रे?
आमच्या इकडे आतमध्ये एकदम गाव आहे, तिथून दाखवत चालत ते झेंडे तिथे.
मग तिथून शाळा शाळा वगैरे?
झेंडे ते साला इथं सायकल होती.
खतरनाक रे.
या या, मजा आहे. कमॉन.
रगडची काढ ना व्हिडिओ उभी.
मोबाईल ठेवून देतो.
ए, ही घे चप्पल तुझी.
हा.
ए, यश त्याला दे, यश त्याला दे.
सोहम, नाव काय रे आयटमचं?
बाबा.
सोहम तूच आहेस ना?
आई.
एम वर नाही
नाही.
तर बाई, सावकाश हं.
ए, घे नाव घे.
या आयटमचं नाव आणि चढ.
चलो चल बाबा.
फिर से कभी नहीं आएगी,
कुठलो बाबा ये तू.
फिर से कभी नहीं आएंगे हम.
आता बघा लगून मी नाही येतो या तू. डेंजर आहे का चढायला?
लय बेकार आहे.
चढलं मला हे चढायला बेकार आहे इथं. चढायला काय नाही. काय झालं बाध्याला?
कुत्रे रे हात, कुत्रे ती बाईला.
चढायला बेकार आहे. अरे दादा येशील येशील. आला तर किती आला? दादा बघा
बेकार.
अरे कुत्री बघितली काढली. दादा तिकडे गेला. चला जाऊ.
पुढून पुढून पुढून.
चढतो आता.
अरे
दादा इथून गेला वाटतं. इथून गेला.
मग
जायचा काय?
एका एकान जाऊ, एका एकान. ते बघ, हे आहे.
ते चला जा, मी नाही जायचं.
कारण काय करशील तिथे?
एक आहे. तिकडे काय आहे? काय आहे का बघायला?
काय नाही तिकडं.
आहे मग चला, कशाला व्हिडिओ काढायला गेला.
लाकडं हातात बाईला.
ए मधून, ए मधून नको येऊ.
वाढला असतं परत त्याला.
युट्यूबर कुठे राहिलं?
युट्यूबर जमलं. कुत्तय कुत्तय.
अरे लावड्या, बॅग घेतली ना रे, उपाशी राहायला लागेल. त्या ठिकाणी खालच्या बाजूला आपण बघितलं टाकी पाण्याची होती. त्यानंतर या साईडला दरवाजा होता आणि दरवाजाने आपण पुढे गेलो होतो. त्या साईडला एक गुहा आहे. त्यानंतर आपण तिकडून यशस्वी ठरलो. त्यानंतर आता वरती आलोय. त्यानंतर एक बालेकिल्ला अशी पूर्णतः अशी एक वास्तू या ठिकाणी पाहायला मिळते. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एक छोटीशी तोफ या ठिकाणी अजूनही अस्तित्वात आहे. आणि या ठिकाणी आम्ही थोड्याशा विश्रांतीसाठी बसलो आहोत. चला तर मग पाहूया पूर्ण संपूर्ण किल्ला या पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.